करूळ घाट रस्त्याची पाहणी मत्स्य आणि बंदर विकास मंत्री नितेश राणे यांनी हायवे प्राधिकरणाचे अधिकारी अतुल शिवनिवार, ठेकेदार आणि पदाधिकारी यांच्यासोबत आज केली. यावेळी करूळ घाटमार्ग लवकरात लवकर सुरू करण्याच्या सूचना त्यांनी अधिकाऱ्यांना दिल्या. अद्यापही संरक्षक कठड्याचं काम पूर्ण झालेलं नाही. गेले वर्षभर करूळ घाट रस्ता दुरुस्तीमुळे वाहतुकीसाठी बंद करण्यात आलाय. त्यामुळे वर्षभर इथले व्यापारी, वाहतूकदार यांचं मोठं नुकसान झालंय. मंत्री झाल्यानंतर नितेश राणे यांनी आज करूळ घाट रस्त्याची पाहणी केली. यावेळी त्यांच्यासोबत प्रमोद रावराणे, सुधीर नकाशे, नसीर काझी, हुसेन लांजेकर, बंड्या मांजरेकर, भालचंद्र साठे, दिलीप रावराणे इत्यादी पदाधिकारी उपस्थित होते.
हा तर वन साईड चालू होण्याच्या अगोदर सेफ्टीचे 100% नॉर्म पूर्ण करा.
साहेब, खालचे जे
हो.
मंत्री साहेब, खालचे जे बरेचसे टर्न जे आहेत ना, ते त्यांनी तसेच ठेवलेले आहेत. बरेचसे धोकादायक आहेत असं आम्हाला वाटतं.
कुठले?
आता आपण एकदा आलो होतो, बऱ्याच ठिकाणी बघा, तिथे साईडला पण जागा नाही आहे.
या. हा?
साईड पशी पण तिथे व्यवस्थित नाही, असे 2-4 टर्न आहेत खालचे.
करून घेतो सर.
आणि जे सहज शक्य होतं ना बाहेर जायला, तिथे पण तुम्ही गेलात नाही.
जाणार ना सर. आता फक्त आपण लेन कंप्लीट केली, बाकीचे सगळे आयटम
कारण मोऱ्या वगैरे बघा तुम्ही, समोर दाखवा ना जरा.
नाही, अजूनपर्यंत 100% काम पूर्ण झालेलं नाहीये.
आपलं बैठक
आता आपल्याला बरेच काम, मला असं वाटतं हे अजून किमान 60% काम तुमचं चालू आहे, 40 अजून बाकी आहे है ना.
झालंय.
तर माझं असं म्हणणं आहे की तुम्ही त्या दृष्टिकोनातून सेफ्टीच्या हिशोबाने जे हे म्हणतायत ना, मुख्य काय आहे, कुठेही अपघात त्या ड्युरेशनमध्ये पण होता कामा नये, एवढी तुम्हाला काळजी घेतल्या लागेल. हे 100% सेफ्टी नॉर्म पूर्ण करा. आपण एक 10 जानेवारीला परत एकदा त्या पद्धतीने राऊंड मारू अशाच पद्धतीने, आणि मग 15 जानेवारीला लोकांसाठी खुला करू.
एक असा असा प्रयत्न करा की जे तुमच्याकडे वेटिंग हॉल जे करता तुम्ही डोंगराच्या बाजूला, त्याच्याऐवजी तुम्ही खालच्या इकडच्या बाजूला जास्त काम करा.
हा, तेच तुम्ही येण्याच्या अगोदर आमचा तोच
ते फार महत्वाचं आहे, ते महत्वाचं आहे. वेटिंग हॉल करता इकडे इकडचं काम राहिलं तर ते काय कामाचं नाही.
करून घेतो.
तर आता वरतून दरड कोसळण्याचा विषयच नाही. जे
किंवा किंवा वेळ आहे त्याला, अजून वेळ आहे त्याला, त्याला त्याला लेट टाईम, पण इकडचं नाहीये.
हा प्रायोरिटाईज करा ना, प्रायोरिटाईज करा. आता तुमची प्रायोरिटी जसं हे पण म्हणते की ह्या बाजूचा जी रिटेनिंग वॉल आहे, तर जे काही तुम्ही सेफ्टी मेजर करणार ते अतिशय चांगलं करा, कारण का काय होणार, दरी एकदम जवळ आलेली आहे
काल रोड चांगला चांगला झाला आहे आता, तर वाहनाची स्पीड वाढेल, ती रिस्क आपल्याला कंट्रोल करावं लागेल.
आणि ते अगर कंट्रोल सुटला तर डायरेक्ट लेफ्टला दरी आहे.
हा, खाली जाईल त्यामुळे
सेफ्टीचे आयटम करून घेतो सर. नेक्स्ट प्रायोरिटी सेफ्टी,
त्याला प्रायोरिटी द्या, त्याला प्रायोरिटी द्या इकडच्या वेटिंग हॉलला.
10 जानेवारीला जोपर्यंत तुमचं सेफ्टीचे सगळे इश्यू पूर्ण होत नाही तोपर्यंत 15 जानेवारीला नाही.
तोपर्यंत आपण
नाही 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 नाही, अगदी निश्चित आहे.
बरोबर आहे. आपण प्रत्येक गोष्टी टप्प्याटप्प्यावर चेक करू का 10 जानेवारीला तुमची हे सेफ्टीचे 100% आम्ही सगळेजण, आपण सगळे कलेक्टरजी सकट आम्ही बघतो.
झालंय. हा,
सेफ्टी वाईज अगर कंप्लीट असेल तर 15 जानेवारीला करा, आम्हाला काय हरकत नाही, त्याशिवाय नाही.
तर
नाहीतर काय आम्हाला
पण तुम्ही जरा तुमचं स्पीड वाढवा.
बघा, पहिल्या दिवसापासून आमची भूमिका सरळ स्पष्ट राहिलेली आहे की या घाट आम्हाला प्रत्येकालाच पाहिजे, कारण की या घाटामुळे हा फक्त घाट नाही आहे पण विकासाचा पण मार्ग आहे. पण ते विचार करत असताना जनतेची सुरक्षा पण आमच्यासाठी तेवढीच महत्त्वाची आहे. घाई गडबड आणि किंवा कोणतरी आमच्यावर टीका करतं म्हणून आम्ही त्यांना खुश करण्यासाठी, मतं मिळवण्यासाठी घाट सुरू करायचा, अशी भूमिका आमची कधीच पहिल्यापासून नव्हती. संबंधित कॉन्ट्रॅक्टर असो, संबंधित डिपार्टमेंट असो, मी असो, आता आमचे पाटील कलेक्टर जे असेल, आणि आम्ही सगळ्या जणांची एक सरळ स्पष्ट भूमिका आहे की घाट सुरू झालाच पाहिजे निश्चित पद्धतीने, पण त्याचबरोबर जनतेच्या सुरक्षेच्या संदर्भात कुठलीही तडजोड होता कामा नये. जे जे सेफ्टी नॉर्म्स आहेत, जे जे ज्या ज्या गोष्टी करू ज्याच्यामुळे अपघात टाळू शकतो, कारण का आता नवीन रस्ता असल्यामुळे गाड्यांच्या स्पीड वाढू शकतात, काही टर्न थोडे त्याच्यावर लक्ष ठेवण्यासारखी गोष्ट आहे. या सगळ्या गोष्टी व्यवस्थित होईपर्यंत घाट सुरू करण्याची आमची तरी तयारी नव्हती. पण आता आम्हाला विश्वास दिलेला आहे की 10 जानेवारी, आता 15 जानेवारीची ती अशी एक प्राथमिक तारीख अशी पुढे आलेली आहे. 10 जानेवारीला परत एकदा मी कलेक्टरजी, नॅशनल हायवेचे आणि सगळे लोक आमचे सहकारी एकत्र मिळून आम्ही या घाटाची परत पाहणी करणार आहोत. ज्या ज्या जे जे विषय आम्हाला आता विश्वासात घेतलेला आहे किंवा हे गोष्टी सुरक्षेच्या त्या दृष्टिकोनातून आम्ही पूर्ण करू, त्या पद्धतीने आम्ही बघणार आहोत, स्वतः अनुभव घेणार आहोत, स्वतः त्या रस्त्यावर जाणार आहोत. आम्हाला व्यवस्थित ओके वाटल्या, काही त्याच्यामध्ये अडचण वाटली नाही तर 15 जानेवारीला एक लेन लोकांसाठी खुली करणार आहे, ती पण खालतून वरती जाण्यासाठी ती लेन खुली करणार आहोत, जेणेकरून लोकांची गैरसोय थोडी तरी कमी होईल, बाजारपेठामध्ये थोडी तरी हालचाल सुरू होईल आणि एकंदरीत सगळा 100% जेव्हा आम्हाला विश्वास बसेल, 100% जेव्हा काम पूर्ण होईल.
लेन वर जाणार.
आताही जवळपास 50-60% काम पूर्ण झालं, अजून 40% काम बाकी आहे. पण तुम्ही पाहिलं असेल क्वालिटीचं काम चालू आहे, कुठेही तडजोड नाही. या रस्त्याचा तो चालत असताना तुमच्याही गाड्या याच्यावरून आल्या, तुम्हाला दिसलं असेल की कुठेही तडजोड क्वालिटीमध्ये केली गेलेली नाही आहे. तसंच जोपर्यंत 100% सगळे नॉर्म्स पूर्ण करून हा रस्ता लोकांचा वापरण्याच्या दृष्टिकोनातून तयार होत नाही तोपर्यंत आमच्या सगळ्यांचा बारकाईने याच्यावर लक्ष असेल. नक्की भेटेल, पण त्याही संबंधित आम्ही कारखान्यासंदर्भाशी पण बोलणार आहे. त्यांच्यावर जे काय एक्स्ट्रा चार्ज जे लावत आहेत ते कसं काढता येईल त्याही संबंधित आम्ही आमच्या माध्यमातून त्यांच्याशी बोलू. शेवटी बघा, विकास होत असताना थोडी कळ सगळ्यांना सोसायला लागते. आपण पण जेव्हा नवीन घर घेतो तेव्हा टेम्पररी आपल्याला दुसऱ्या घरात राहायला लागतं की नाही, हां, तसाच हा विषय आहे. आता आमचं हे नवीन रस्ता तयार होतो आहे, होण्याच्या मार्गावर आहे आणि जेव्हा तेव्हा रस्ता तयार होईल तर मला विश्वास आहे जे एवढे काही वर्ष ह्याने आपण कळ सोसली, नुकसान सहन केला, त्या सगळ्याच्या सगळ्या गोष्टी भरून निघतील, एवढं ठाम विश्वासाने तुम्हाला सांगतो.
नवनवीन व्हिडिओ न्यूज पाहण्यासाठी सिंधू रिपोर्ट लाईव्ह चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन बटन दाबा आणि अपडेट रहा.